भाजपमधील सर्वात चांगला नेता कोणी असेल तर ते आहेत नितीन गडकरी. कारण बघा, नितीन गडकरींनी पेट्रोलमध्ये ट्वेंटी पर्सेंट इथेनॉल ब्लेंडिंग केली. आता जर इथेनॉल ब्लेंडिंग करणार असाल तर आपल्याला पेट्रोलवरती डिस्काउंट मिळायला पाहिजे किंवा पेट्रोलच्या किमती कमी व्हायला पाहिजे, पण तसं झालं का? नाही. उलट गाडींचं मायलेज कमी झालंय, इंजिनची लाईफ कमी होते. बरं, तुम्हाला इथेनॉल ब्लेंडेड पेट्रोल टाकायचे नसेल तर त्याला काही पर्याय आहे का? नाही. म्हणजे शंभर टक्के ओरिजिनल पेट्रोल तुम्हाला सहजासहजी मिळणारच नाही. ई ट्वेंटी ब्लेंडिंगचा कस्टमरला फायदा व्हायला पाहिजे, पण फायदा झालाय नितीन गडकरींच्या मुलांचा. निखिल गडकरींची कंपनी आहे सियान ॲग्रो इंडस्ट्रीज. दोन हजार चोवीस मध्ये या कंपनीचा रेव्हेन्यू होता फक्त सतरा ते अठरा कोटी रुपये आणि दोन हजार पंचवीस मध्ये झाला तो पाचशे दहा कोटी रुपये. ही कंपनी इथेनॉल आणि शुगर सेक्टरमध्ये काम करते. बाकी तुम्ही लोक समजूतदार आहात. मला तरी दोन हजार पंचवीस मधला हा आपल्यासोबत झालेला सर्वात मोठा स्कॅम वाटतो. आणि एवढंच नाही तर गडकरी काका नुसता घोषणांचा पाऊस करत असतात, ग्राउंडवरती काम लवकर सुरूच होत नाही. मुंबई गोवा हायवे कित्येक वर्षापासून झाला नाहीये. पुणे संभाजीनगर रस्ता तर मंगळ ग्रहावरचा आहे की काय असा झालाय. पुणे नाशिक, पुणे कोल्हापूर अशा महाराष्ट्रातल्या कित्येक नॅशनल हायवेची अवस्था अत्यंत गंभीर आहे. नितीन गडकरींच्याच एका डेटानुसार महाराष्ट्रातील तब्बल सहासष्ट नॅशनल हायवे प्रोजेक्ट डिलेड आहे. आणि गडकरी तर महाराष्ट्रातून निवडून खासदार झालेत ना, तरी भारतातले सर्वात जास्त डिलेड हायवे प्रोजेक्ट महाराष्ट्रातले आहेत. रोडकरी म्हणत म्हणत आज त्यांना विलंबकरी म्हणायची पाळी आली आहे. टोल रिफॉर्म करणार, टोलवरची गर्दी कमी करणार, पण अजूनही जैसे ते अवस्था आहे. रोड करप्शन होऊ देणार नाही, पण कित्येक नवीन बनलेले रस्ते एकदम लो क्वालिटीचे आहेत. काही दिवसाआधी गडकरींनी महाराष्ट्रात तब्बल दीड लाख कोटींचे रोड प्रोजेक्ट अनाऊन्स केले, पण आता बघूयात हे कधीपर्यंत बनून पूर्ण होतात. गडकरी म्हणायचे की दोन हजार चोवीस पर्यंत भारतातले रस्ते अमेरिकेसारखे होतील.
दो हज़ार चौबीस समाप्त होने के पहले हिंदुस्तान का रोड इंफ्रास्ट्रक्चर अमेरिका के बराबर होगा, ये वचन देता हूं.
आता तेच वाक्य दोन हजार पंचवीस साठी रिपीट केलं आणि दोन हजार सव्वीस ला पण तुम्हाला हेच ऐकावं लागेल. मला नितीन गडकरी सारख्या नेत्यांकडून खरंच अपेक्षा होती, परंतु.
जो लोकांना सगळ्यात जास्त मूर्ख बनवू शकतो तो सगळ्यात चांगला नेता होऊ शकतो.